तर मंडळी हे बघा अशा प्रकारे हळदीचे कांदे असतात. आणि आता मी देखील हळद काढायला आता सुरुवात करतो. तर नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी आता मकर संक्रांत जवळ येते, त्यामुळे हे बघ इकडे सारवण सुरवण वगैरे इकडे केलेलं आहे. आणि इकडे काय आज भारी वाटतंय आणि सकाळचं ऊन आहे, एवढं प्रचंड ऊन आहे आणि या अक्षरशः उन्हातून आम्ही हळद काढायला जातोय आमच्या विहिरीकडे. तर चला थेट आपण जाऊया विहिरीकडे. आणि आई वगैरे सर्व हळद जी गेल्या टायमाला लाव लागवड केलेली होती तर ती आता आपल्याला तिची काय उत्पन्न मिळतं ते आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर चला मंडळी व्हिडिओला सुरुवात करूया. सोबत घेतलं तर कुदलं, ते कुदल घेऊन आता जातोय थेट विहिरीकडे. विहिरीकडे आलोय आणि इकडे आता हळद काढण्याची तयारी सुरू आहे बघा. आणि इकडे पालापाचोरा वगैरे इकडचा वरचा हळदीचा काढून तिकडे साईडला ठेवलेला आहे. इकडे हळद काढण्याची साफसफाई इकडे सुरू आहे. आणि इकडे बघा एक गोणी इकडे घरात नेलेली आहे आणि एक इथं त्या ओंड्यातली. मग ह्याला काय म्हणतात? ओके, या दोन्ही पण ओंड्यातली तिकडे ग एका ओंड्यातली काढायची आणि त्या ओंड्यातली घरात नेलेली आहे, तर अर्धाच पेरलेला होता. आणि इकडे बघा अशा प्रकारे ही कंदमुळं असतात हळदीची.
अर्धाच लावलेला होता मग.
तर हे बघा अशा प्रकारे ही आपली गावठी हळद असते.
चांगलं हो काढ, चांगलं हं, लप काढ.
ही मंडळी अशा प्रकारे ही हळद असते, हलकुंड का.
थांब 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 जरा थांब. आता माती पाड ना, वाटले हो
ही काय?
हे वाटले जे असते ना तिचा फोटो काढ.
तर मंडळी ही बघा अशा प्रकारे हे गोणीमध्ये हळद काढून ठेवलेली आहे. आणि इकडं आई हळदीला काय करायला लागतं? खत वगैरे
काय नाही,
नुसती भाजावून,
भाजावण पण नाही, अशीच हिरव्यावर लावायची, हिरवे जमिनीवर.
मग भाजण वगैरे न करता सुद्धा इकडे हळद तिचं प्रमाण इकडे थोड्या प्रमाणात आपल्याला हळद इकडे गावलेली आहे. हे बघा घमेड्यात अर्धी आहे इकडे. तर मंडळी हे बघा अशा प्रकारे हळदीचे कांदे असतात आणि ह्यांना बघा अशा प्रकारे कंदमुळं म्हणजे हळद अशा प्रकारे लागवड होते. आई आता हे कांदे काय करणार ना
कांदे ठेवायचे जमिनीत पुरून,
आणि पुढच्या वर्षीला उपयोगी पडतात.
हा, आता आगुटी लावायचे.
हे बघा, ह्या आता आई म्हणजे आमची खा एका खड्ड्यामध्ये पुरून ठेवायचे.
हे कांदा.
हे बघा अशी. आणि ही जी हळद असते ती साठवून कंदमुळं असतात ती काढायची आणि सुकवण्यासाठी त्याची हळद पावडर बनवण्यासाठी रेडी होती ती हळद. इकडे बघा, इकडे सगळी प्रोसेस तयार आहे. हे बघा, आईने आता दाखवली. बघा अशा प्रकारे भरपूर अशी हळद अशी कंदमुळे येतात साठून साठून.
माझा फोटो काढून को.
तर मंडळी फायनल इकडे आपली एक पिशवी भरलेली आहे, म्हणजे घरात एक अजून एक नेलेली होती आणि ही बघा इकडे भरली. हे बघा इकडे बघू शकता ही भरली. आई हळद करण्यासाठी काय काय करावं लागतं? पेंडा वगैरे अजून काय काय टाकावं लागतं अजून?
काय नाही, पेंडा कशाला गावात येतं म्हणून.
गावात येतो म्हणून पेढा टाकायचा नाही तर ताल.
चालेल.
आणि वलई
कसं
हळदीला
बोले नाही कसं आम्ही अशी टाकतो.
ओले नाही, ओले पण असतात.
आम्ही अशीच लावतो.
ओले कंदा कंदा कंदासारखे ओले करायला लागतात.
काय काय गावात अशा वलई देखील केले जातात हळदीला, हळद लागवडीसाठी.
आम्ही अशी कांदा सुरू
तर मंडळी इकडे वरची जी त्यांची हळदीच्या वरची जी रोपं असतात ते चहामध्ये देखील त्याचा उपयोग करू शकतात, त्यांचा एवढा प्र अप्रतिम सुगंध असतो. आणि मंडळी ह्या पानांपासून आमच्या कोकणात पातोळे हा पदार्थ केला के केला जातो. तर हे बघा तिकडं पा चहामध्ये पण वापरला जातो.
त्यामुळे टाकतो.
तर ते बघा तिकडे एकदम पाण्यात आता सुकी झालेले आहेत.
एक खिरीमध्ये.
खीरमध्ये पण, परत मोदकामध्ये पण, मोदकाचा मोदकामध्ये जे हळदीच्या पानांचा ॲड केले तर मोदकाला पण देखील अप्रतिम सुगंध येतो. हे बघा इकडे, हे बघा मंडळी, त्या हळदीच्या वरचा पा जो पाळा पाचोला असतो ते हे बघा, ही कोवळी जी पानं असतात हिरवी हिरव्या रंगाची, ती चहामध्ये देखील पातोळीमध्ये देखील आपण ॲड करू शकतो. हे बघा अशा प्रकारे. आणि इकडे दोन ओंडे जे आहेत ते इकडचा अर्धा केलेला होता आणि तिकडे हा पूर्ण केलेला आहे. आई हळद लागवड क-, कुठल्या महिन्यात केली जाते? हं?
कोणता महिना
दांता.
ते लावणीला होतं.
जून.
जून.
हे, अं, या
हा मे जून जून मध्ये पेरा करताव तेव्हाच.
आज शूटिंग काढते.
जून मध्ये पेरा बिरा कसा
आणि जी हळद उत-, काढली जाते ते कोणत्या महिन्यात? जानेवारी.
जानेवारी.
जानेवारी, फेब्रुवारी.
त्याला पुस मारतात म्हातारी लोका पहिले.
त्याला आमच्याकडे पुष महिना, म्हातारी माणसं वगैरे याला पुष महिना म्हणतात.
आमच्या आई म्हणून कुस म्हणते.
आई देखील इकडे पुष म्हणते महिना,
पुस हळू करतात.
पौष ना.
पूस पूस म्हणतो पूस.
तर चला मंडळी, आता आपण पण आता खतायला सुरुवात करूया. हळद कशी खतात ते देखील आपण या व्हिडिओतून दाखवूया. चला.
तर मंडळी, आपल्या कोकणात अशा लाल मातीचं प्रमाण आहे, त्यामध्ये कर्क्युमिन या घटकाचं प्रमाण जास्त असतं. आणि इकडे बघा, एवढ्याशा जागेत आपल्याला एवढीशी हळद सापडले. आणि इकडे बघा, दोन पिशव्या भरल्या आहेत, एक घरात गेली. आता या देखील आपण आता घरात नेऊया. कशी साफ करून मस्त जी माती असते ती हट काढली जाते आणि ती नंतर कशामध्ये मग धुवली जाते?
गरम पाण्यात, गार थंड पाण्यात, गरम पाण्यात नंतर उकडाय करायची, सुकवायची.
पहिल्यांदा पहिल्यांदा कुठल्या पाण्यात?
पहिल्यांदा गार पाणी धुवायचे,
गार पाणी
पहिल्यांदा गार पाण्यात स्वच्छ धुवून ठेवायची, नंतर गरम पाण्यामध्ये
गरम पाणी ओतायचं,
वतायचं, गरम पाणी वतायचं आणि नंतर मग कापायची, रुंद करायची.
आणि
सुकत घालायची.
गरम पा गरम पाण्यामध्ये थोडीशी ठेवायची. ए, काही काळानंतर ती कापल्या जाते, सुकल्या सुकवल्यानंतर ती कापल्या जाते. नंतर त्याच्यावर काय प्रोसेस होते, नंतर ती आपली हळद हळद जी खाण्यासाठी रेडी असते.
एक महिनाभर सुकवायची,
हे बघा
महिनाभर सुकवायची, नंतर दळून आणायची. तर
आई, कशा कशामध्ये वापरू शकतो?
सगळ्या जेवणात,
सगळ्या दाल भाजी सगळं.
हो का, आपली गावठी हळद आहे.
सगळ्या जेवणात
आहे दुकानच्या हळदीमध्ये आणि आपल्या गावठी हळदीमध्ये काय फरक असतो?
फरक आहे. पांढरी असते दुकानची, गावठी एकदम पिवली.
हे बघा, आईने सांगितलेलं आहे दुकानच्या हळदीमध्ये आणि आपल्या गावठी हळदीमध्ये काय फरक असतो, तो लय असतो आहे फरक.
फरक लय फरक असतो. गावठी हळद थोडीशी लागते, दुकानच्या हळद माप लागते कशात भाजीपाल्यात टाकायला.
भरपूर मग.
इथे एक वांदर आहे.
तर मंडळी आता फायनली आता घरी आलोय आणि हा हळद काढणीचा जो व्हिडिओ होता तो तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये आवर्जून कळवा. अरे बापरे माकड, हा बघ ए ए ए ए ए
I, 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 I.
कारण ए हा गेला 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 गेला.
I, तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा. दादा इकडे, दादा.
इकडे बघ, इकडे बघ.
तो बघा, काय ते खातोय.
ए बट्ट्या,
आ, दादा, अबू, दादा, इथून इथून पस्तीस तोय.
हा बघा मंकी. ए ए
दादा, इथून पस्तीस तोय.
ए इकडे बघ. आई शबाश, इकडे बघ.
आई शाबास.
ए फोटो काढायला बघ. ए बाबा, हा
हम्म, आई शाबास.
इकडे बघ, इकडे बघ, फोटो काढ. ए ए फोटो काढायला बघ इकडे, इकडे कॅमेऱ्याकडे बघ, कॅमेऱ्याकडे बघ. काय खातोयस तू? अबे इकडे बघ, इकडे बघ. फोटो फोटो एक फोटो एक फोटो. अबे ए ए ए फोटो इकडे इकडे बघ ना. आईशा बघ आपल्या बरोबर एक फोटो. हा बघा पाठीमांग. इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ.
बोला.
एक सेकंड. हा हा बघा काय चढलाय, लिंबू खातोय वाटतं.
लिंबू आहे. लिंबू तो बघा, तो आंब्याच्या झाडावर गेला.
ए इकडे बघ. ए ए
आंब्याचा आहे.
ए गोल्या, ए गोल्या, इकडे बघ, इकडे बघ. ए ए ए ए
माकडा माकडा हुप हुप कर, चिंचाच्या झाडावर लवकर चढ, चिंचा
हा
चिंचा तोडून
तोडून हातात दे,
लिंबू खातोय.
त्यातली मला एकच दे.
त्यातली मला एकच दे, टुक टुक करून माकडा
परत म्हणा, परत म्हणा गाणं.
ना माकडा चिंचेच्या झाडावर लवकर चिंचा तोडून हातात त्यातली मला चिंच मीठ
माकडा हुप हुप कर, चिंचाच्या झाडावर लवकर चढ, चिंचा तोडून हातात दे, त्यातली मला एकच दे, मीठ ला- मीठ लावून चिंच खाईन, टुक टुक माकड करून दाखवीन.
हे बघा पोरांची एकदम अशी तोंडपाठ कविता पूर्ण पाठ आहे. माकड तिकडं लिंब खातोय. तर मंडळी हा हळद काढणीचा जो व्हिडिओ होता तो तुम्हाला कसा वाटला आणि कोणाला आपल्या कोकणातली गावठी हळद ती हवी असेल तर कमेंटमध्ये जे खाली कमेंट बॉक्समध्ये फटाफट कमेंट करा. सो I hope हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. भेटू अशाच कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. येऊ कोकण आपलंच आहे, काळजी घ्या.